श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा आलास का तू? बस आता शांत बस आणि ऐक. स्वामी म्हणतात, बाळा हे बघ, प्रत्येक मनुष्याने भगवंताची सेवा करणे हे आवश्यक असते, कारण भगवंतावरच माणसाचे जीवन अवलंबून असते. कुठे जर माणूस संकटात अडकला असेल तर त्या माणसाला भगवंतच वाचवेल ना. तर त्यासाठी प्रत्येक माणसाने भगवंताचे नाम स्मरण केलेच पाहिजे आणि कोणतेही नवीन काम करण्याअगोदर परमेश्वराला सांगायचे की भगवंता, माझे काम हे परिपूर्ण होऊ दे, कोणत्यामध्ये अडथळा येऊ देऊ नका, बघा तुमचे काम कसे होईल ते. स्वामी म्हणतात, बाळानो तुम्हाला काय हवे माहीत आहे आम्हाला आणि ते आम्ही तुम्हाला देणारच आहोत. फक्त हा जो वेळ मी लावतोय तो तुम्हाला ती गोष्ट मिळाल्यावर त्याची किंमत कळण्यासाठी आहे. समजलं का बाळा? होय स्वामीराया. स्वामी म्हणतात, बाळा प्रत्येकाला आम्ही सांगतो की कोणाचे वाईट करून आपले चांगले चांगले क कधीच होत नाही आणि कोणाचे वाईट कधीच करू नये, कारण एक वेळ साथ देईल पण कर्म नाही. बाळानो केव्हा पण कष्ट करायला लाजू नका. लोक हसायला येतात, नावं ठेवतात, पण विचारायला कोणी येत नसते. फक्त येतो तो भगवंत, त्याची सेवा करा, त्याचे नाव घ्या. स्वामी म्हणतात, बाळा प्रामाणिक राहिल्यावर अडचणीच्या वेळी देव स्वतः पाठीशी उभा राहतो. उगाचच कोणत्याही कोणाच्याही हातापाय पडायची वेळ येऊ देत नाही. बाळा ऐकतोस ना? तेव्हा तो बाळ स्वामींना म्हणतो, होय स्वामीराया, मी ऐकतोय मनापासून, सांगा. स्वामी म्हणतात, बाळा वेळ कोणाची सारखी नसते. रडावे तर त्यांनाही लागते ज्यांनी इतरांच्या इतरांच्या मजबुरीचा फायदा घेऊन त्याचा त्यांना रडवलेले असते. बाळा डोळे बंद करून ऐकले की संपलेले सर्व परत जिंकण्याची ताकद निर्माण होते. म्हणून बाळा मनापासून अगदी डोळे बंद करून ऐक हा. बाळा जर तुम्ही माझ्या मार्गाने जात असताना दुःखी असाल तर थोड्याच अंतरावर मी सुख घेऊन उभा असेन, काही चिंता करू नका. आणि बाळा तुम्ही कितीही चांगले असाल पण तुम्ही चुकीच्या ठिकाणी असाल तर तुमची किंमत शून्य असते. म्हणून माणसाने संगत कधी पण चांगली करावी. स्वामी म्हणतात, कोणतीही गोष्ट न चिडता न रागवता सांगणे हे ज्याला जमते त्याला आयुष्य जगायचे समजते. कळलं का बाळा?
कारण समोरच्यावर न चिडणे खूप सोपे आहे, पण त्याचे मन न दुखवता त्यालाही ती गोष्ट सांगणे तेवढेच अवघड असते. बाळा, तुझ्या लक्षात आले का? तेव्हा तो बाळ स्वामींना म्हणतो, होय स्वामीराया. स्वामी म्हणतात, बाळा, प्रत्येकाची प्रगती ही कष्टावर अवलंबून असते, त्यामुळे कष्ट प्रामाणिक असतील तर फळ चांगलेच मिळणार. तसेच बाळा, हे पण ऐक, आयुष्यात जर आत्मविश्वास नावाची झोळी रिकामी झाली असेल तर एकदा तरी स्वामी दरबाराची पायरी चढा. स्वामी म्हणतात, बाळा, परिस्थिती गरीब असेल तरी चालेल, पण माणसाचे विचार हे श्रीमंत असले पाहिजे. स्वामी म्हणतात, आयुष्य आयुष्यात लोकांवर कधी विश्वास ठेवू नका, भग फक्त भगवंतावर विश्वास ठेवा. भगवंत ही प्रत्येकाची वेळ बदलतो. बाळा, माणसाने कधी पण खचून जाऊ नये, फक्त भगवंतावर विश्वास ठेवायचा असतो, मार्ग आपोआप सापडतात. स्वामी म्हणतात, बाळा, कोणत्याही बोलण्या बोलण्यावर विश्वास ठेवू नका, कारण बोलणारा कोण वेगळाच असतो आणि सर्व सूत्र चालवणारा फक्त परमेश्वर असतो. त्यामुळे विश्वास फक्त स्वतःवरच ठेवा. आणि बाळा, तुम्ही जर प्रत्येक वेळी चुकीचे नसाल तर तुम्हाला काहीच सिद्ध करायची गरज लागत नाही, कारण तो खास परमेश्वर असतो, त्याची तुम्हाला साथ असते. बाळा, ऐकतोस ना? तेव्हा स्वामींजवळ बाळ बसले असताना तो बाळ म्हणतो, होय स्वामीराया, मी ऐकतोय, पुढे सांगा ना स्वामीराया. स्वामी म्हणतात, ऐका आता बाळा, आपण आपले काम हे नेहमी नेहमी वा वाहत्या पाण्यासारखे करत राहिले पाहिजे. त्यात प्रामाणिकपणा असेल तर त्या वाहत्या पाण्यामुळे जो काही वाईटाचा वाईटाचा कचरा असेल तो आपोआपच किनाऱ्याला लागतो. समजलं का बाळा तुला? होय स्वामीराया. पुढे स्वामी म्हणतात, बाळा, परिस्थिती कशीही असो, दोन गोष्टी जवळ असल्यावर आयुष्याला कोणीच हरवू शकत नाही. एक म्हणजे सत्य आणि दुसरी म्हणजे सातत्य. बाळानो, कितीही खचला तरी पुन्हा नव्याने सुरुवात करा, पण हार मानू नका. आम्ही नेहमी तुमच्या पाठीशी असतो. बाळा, एखाद्याचे उपकार जरी नाही फेडता आले तरी त्याची जाणीव तरी ठेवावी पाहिजे. आणि आयुष्यात हा विचार कधीच करत बसू नका की कोण कसा कधी बदलला. फक्त एकच बघा की तो आपल्याला काय शिकवून गेला. बाळा, लक्षात आले का तुझ्या? होय स्वामीराया. आता ऐका पुढे. बाळा, आपली इतरांशी बरोबरी कधीच करू नका, कारण प्रत्येकाचं जीवन प्रवास हा वेगळा असतो. स्वामी म्हणतात, बाळा, तुला तुला माझे विचार ऐकून कसे वाटते रे? तेव्हा तो स्वामींना बाळ म्हणतो, स्वामीराया तुम्ही सर्व आम्हाला चांगले समजून सांगता. स्वामीराया तुम्ही सांगता ते खूप मला ऐकायला छान वाटते. असे वाटते की तुमच्याजवळून जाऊच नये, सतत ऐकत राहावे. तेव्हा स्वामी त्या बाळाला म्हणतात की बाळा रोज येत जा, यातच तुझे कल्याण होईल. स्वामी त्या बाळाला म्हणतात, बाळा आता तू घरी जा आणि शांतपणे परमेश्वरा परमेश्वराला नमस्कार करून झोप आणि उद्या सकाळी परत ये. हा, श्री स्वामी समर्थ.